नायगाव तालुक्यातील कुंटूर दवाखान्यात डॉक्टर, कंपाऊंडर आणि सेवक असे 3 कर्मचारी कागदोपत्री कार्यरत असल्याचे दिसते. तथापि सध्या पावसाळ्याच्या काळात जनावरांची स्थिती खालावली आहे आणि त्यांना उपचाराची गरज आहे. कुंटूर येथील डॉक्टर अनेक वेळा वेळेवर हजर नसतात आणि ते जिल्ह्याच्या ठिकाणी राहत नसल्याने एका दिवशी हजर असतात तर दुसऱ्या दिवशी गायब असतात. जनावरांना उपचारासाठी औषधी देखील उपलब्ध नाहीत. डॉक्टरांनी सांगितले आहे की औषधी गोळ्या वरून येत नाही आणि ते खिशातून आणू शकत नाही, त्यामुळे पशुपालकांना शासनाकडे जावे असे सुचवले जाते. दवाखान्यात पशूंचं वैरण, चारा, बियाणे आले असल्यास त्यांची माहिती देखील पशुपालकांना दिली जात नाही. या उर्मट अधिकारी यांच्या बदलीसाठी व योग्य अधिकारी नियुक्त करण्यासाठी पशुपालकांनी मागणी केली आहे. लोकनायक न्यूजसाठी शंकर अडकिने, नायगाव, जिल्हा नांदेड.
माझं गाव आहे इकळीमाळ, तालुका नायगाव, जिल्हा नांदेड.
नाव?
नाव सुरेश अर्जुन सूर्यवंशी, राहणार इकळीमाळ. या आता आम्ही दवाखान्यात आलेले आहे, वैद्यकीय दवाखाना ढोराचा कुंटूरमध्ये. तरी आम्ही इकळीमाळ इथून चालत आलेले आहे दवाखान्यामध्ये.
3-4 किलोमीटर.
तरी म्हशीसाठी बेमार आहे माझी म्हैस, 3 दिवस 4 दिवस झालं चारा खात नाही. तर अजून डॉक्टर साहेब 11 वाजले तरी आले नाहीत. हे कळकळीची विनंती करून जे आम्हाला जे सेवा करायची आहे ते सेवा त्यानं आम्हाला द्यावी हे नम्र विनंती.
नाव काय?
मी हो ओमकार. माझं नाव आहे ओमकार. मी कुंटूरचा. मी शेळी घंटा झाला येऊन इथं बसलो, डॉक्टर आले नाही तिथं दवाखान्यात. 10 वाजले का
शेळी मरून आली.
शेळी मरून जायला आली. तोंड वासना झालं शेळीचं.
बालाजी गोविंदराव अडकिने बोलतो. जनावर आणलो मी आहे तिथं 2 बैल, तरी बी लसीकरणाला आणलो होतो. तर डॉक्टर साहेब आमचे 12च्या मोहरून येतो म्हणा येता 11:30 वाजता आम्ही इथे येऊन बसलेले आहे तेव्हापासून झालं.
9, 9:30ला आले आम्ही.
तरी त्यानं टिकल लसीकरणाशिवाय हां आता काय म्हणा.
गंगाधर हनुमंतराव महाजन, राहणार कुंटूर. ते दवाखान्यामध्ये एकही डॉक्टर नाही. मी 9 वाजता पण थांबलेला आहे इथं. 4 जनावरे आहेत आमचे लसीकरण करायचे. फोन लावला तेव्हा ते कोणीही फोन उचलत नाहीत. जेव्हा जनावर आणले तेव्हा इथं कोणी राहत नाही दवाखान्याला. <clears throat> जे मेडिकल जे केलेलं आहे त्याच्या बाहेरून दिलं आहे आम्हाला. दवाखान्याला काही देत नाही त्यानं.
गोळ्या औषध नाहीत म्हणाले.
गोळ्या औषध नाहीत, काहीच नाही.
बियाणं वाटप केले का तुम्हाला?
नाही नाही, बियाणं वाटप काहीच केले नाही का?
चारा बियाणं
बियाणं नाही, काही नाही.
माहिती तरी सांगितली आलं म्हणून?
माहिती हां, माहितीसुद्धा सांगितलेली नाही त्यानं.
बियाणं आलं म्हणून माहिती सांगितली का? चारा?
7-12 हे फुकट काढून.
Loknayak news.